ज्याला अहंकार होतो तो नक्कीच हारतो. आम्ही दिवसा ढवळ्या भेटणारी माणसं आहे. कल्याण काळेमुळे आपण 100% पडणार आहे.
आता रावसाहेब दानवे यांनी सांगितलंय की तुम्ही 3,000 3,500 मतांनी निवडून येणार, 3 लाख मतांनी, 3.5 लाख मतांनी निवडून येणार.
ज्यांना अहंकार होतो त्या अहंकाराचा समाप्ती प्रभू रामचंद्राच्या आणि अजून कोण होते श्रीलंकेचे रावणाच्या याच्यामध्ये लढाई झालेली आहे. ज्याला अहंकार होतो तो नक्कीच हारतो. त्यामुळे आम्हाला अहंकार झालेला नाही, त्यांना अहंकार झालेला आहे. आम्ही निवडून येणार आहे, पण मतदार राजाच्या भरोशावर, आणि मतदार आम्हाला खात्रीने मतदान करेल आणि यावेळेला परिवर्तन करेल.
सर, आज नरेंद्र मोदींनी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे.
आणि त्यांनी म्हटलंय की उमेदवार आम्हाला भेटून गेलेला आहे, तुम्ही भेटून गेले की याच्यामध्ये सत्य काय?
भारतीय जनता पक्षाची नेहमीची पद्धत आहे की त्यांना कन्फ्युजनमध्ये ठेवायचं असतं आणि कार्यक्रम करायचा असतो. मला त्यांना मी भेटलो, कुठे भेटलो? चौक्याच्या लग्नात भेटलो. चौक्याच्या लग्नात त्यांनी मला सगळ्यांनी फोटो काढले. दुपारच्या वेळेला भेटलो, रात्री अंधारात नाही भेटलो. एका आमच्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला गेलो, त्यांनी खाली उतरले स्टेजवरून, मला सांगितलं कल्याणराव तुमच्याकरता आता मी स्टेजवर गाडी जागा खाली करून दिली. म्हणलं तुम्ही खाली केल्यावरच मला मिळणार, तुम्ही काळजी करू नका. त्याच्यामुळे माझा भेटीचा कुठं प्रश्न येतो, आम्ही दिवसा ढवळ्या भेटणारी माणसं आहे.
किती लाख?
2 लाख मताच्या लीडने आम्ही निवडून येणार आहे, काळजी करू नका.
भाजपने त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, त्यात त्यांनी विकास करणार असं म्हटलेलं आहे.
हो, भारतीय जनता पक्षाला आत्ताशी जाग आली की गेल्या 50-60 वर्षामध्ये काँग्रेसने दोनच गोष्टीवर निवडणुका केल्या, राज्य केलं. एक, विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली. दोन, सर्व धर्म समभाव म्हणजे त्या आयडिओलॉजीवर मतं मागितली. त्यांना आत्ताशी विकास सुचला, जेव्हा आता पायाखालची वाळू घसरायला लागली, आता विकासावर बोलायला लागली.
15 वर्षापासून तुम्ही जिल्ह्यात दिसले नाही, आज दिसले. कोरोना काळात दिसले नाही, याच्यात दिसले. आज भाजप कार्यकर्ता दावा आहे.
काय काय काय
तुम्ही 15 वर्षापासून जालना जिल्ह्यात दिसले नाही, तुम्ही आज दिसले. कोरोना गेला, सगळं गेलं.
जालना जिल्हा हा जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये माझा फुलंब्री विधानसभा मतदारसंघसुद्धा आहे आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा जालन्याचा अविभाज्य भाग आहे. त्याच्यामुळं इथं कैलास सेठ काम करू लागले, फुलंब्रीत मी करू लागलो, असं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आमची संघटना, आमची टीम काम करते. सगळ्या ठिकाणी 24 तास राहता येत नसतं. ज्या वेळेला मी पराभूत झालो, स्वाभाविकच आहे की मी फुलंब्री विधानसभा लढलो. त्याच्यामुळे असा दावा करणं म्हणजे त्यांना कळलं आहे की कल्याण, हे बघा, गोड बोरीला गोड आंब्याला लोक दगडं मारतात, आंबटला मारतात का? मग सगळेजण कल्याण काळेवर का तुटून पडायला लागले भारतीय जनता पक्षाचे लोक? त्यांच्या लक्षात आलं की चला कल्याण काळेमुळे आपण 100% पडणार आहे. धन्यवाद.
पद्धतीने कुस्ती राहणार आहे, ते नुरा कुस्ती आहे का कशा पद्धतीने?
आता तुम्हाला नुरा कुस्तीचा अर्थ माहिती आहे, मला नाही माहिती, परंतु ही कुस्ती नाही आहे. हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार बजावण्याचं काम आम्ही करतोय. ही कुस्ती बिस्ती कुछ नाही. हे 100% मतदानाची लढाई मतदानाने होईल आणि या वेळेला 100% महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.